माझी प्रत्येक ड्रायव्हर लोकांना विनंती आहे, मग तो रिक्षा ड्रायव्हर असो किंवा टॅक्सी चालक असो किंवा ट्रक ड्रायव्हर असो किंवा बस चालक असो, प्रत्येक ड्रायव्हरने आता गाड्या चालवणं बंद करा, कारण की CNGचे रेट वाढले आहेत. ओला, उबर, रिक्षा म्हणा, ट्रक ड्रायव्हर म्हणा, ट्रान्सपोर्टचे रेट कमी झाले आहेत. त्यांनी गाड्या चालवणं बंद करून एक मोठी स्ट्राईक करून सरकारकडनं आपल्याला जे रेट हवे आहेत ते आपण ऑन पेपर रेट लिहून घ्यावेत आणि ते अंमलात आणावेत. दुसरी कळकळीची विनंती की प्रत्येक ड्रायव्हरने, मग तो रिक्षावाला असो किंवा टॅक्सी चालक असो, स्वखर्चाने गाडीमध्ये 2 CCTV कॅमेरे लावा. त्या कॅमेऱ्यांचा ॲक्सेस आपल्या घरच्यांकडे द्या. एक कॅमेरा आपण जो मागच्या मिररमध्ये बघतो, जो मधल्या मिररमधून मागे साईडला बघतो, तिथे कॅमेरा लावा. त्याचा फोकस आपल्या गाडीमध्ये बॅक साईडला ठेवा, जेणेकरून कोण पॅसेंजर आपल्या गाडीत बसला ते लोकांना, आपल्या घरच्यांना कळेल. दुसरा कॅमेरा जो आहे तो पुढे डॅशबोर्डवर लावून त्याचा पुढचा रस्ता कव्हर करायचा, जेणेकरून कधी अपघात झाला तर तो तुमच्या कामी येईल. पण ह्या गोष्टी तुम्ही लवकरात लवकर करा, अशी ड्रायव्हर लोकांना, सर्व ड्रायव्हर लोकांना कळकळीची विनंती आहे.